तर मंडळी, कितीही मोठे संकट आले तरी या गोष्टी लक्षात ठेवा. तोंड बंद ठेवले तर मासाही अडचणीत येत नाही, मग माणसांचे काय घेऊन बसलात. जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण गेलेला भूतकाळ परत येत नसतो आणि भविष्यकाळ आपल्याला माहीत नसतो. जन्म कधी होणार हे निश्चित असतं आणि मृत्यू कधी होणार हेही निश्चित असतं, पण त्यामध्ये जी आयुष्याची कोरी पानं असतात त्यांच्यात रंग भरण्याचे काम आपलं असतं आणि मग ते रंग चांगले भरायचे की वाईट हे सर्वस्वी आपल्या हातात असतं. कारण आपण जसे विचार करतो, राहतो, तसेच आपले नशीब बनत असतं आणि आपल्या त्या जीवनाची पानं भरत असतात. पराभवाला घाबरून प्रयत्न केला नाही तर पराभव हा आपल्याला असणारच, आपल्या नशिबी येणारच. परंतु प्रयत्न करून पराभव आला तर त्याचे दुःख होईल, परंतु समाधानही असेल की मी प्रयत्न केला. आवडीचे काम मन लावून करा. तुमची बुद्धी तुम्हाला पैसा मिळवून देणारा रस्ता आपोआप दाखवेल. चार लोक काय म्हणतील म्हणून आपण घाबरून प्रयत्न केले नाहीत तर आपण उपाशी मरू, कारण चार लोक आपले घर चालवायला येत नाहीत. कुठलीही गोष्ट कितीही प्रयत्न केला तरी त्याची योग्य वेळ आल्याशिवाय आपल्याला मिळत नाही, हे तुम्ही मनावर बिंबवूनच ठेवा. डी पी आणि स्टेटस चांगले ठेवून काय उपयोग, आपला स्वभावही तितकाच गोड आणि सुंदर असायला हवा. माणसाच्या हातात दोन्ही गोष्टी नाहीत. सुख तो विकत घेऊ शकत नाही आणि दुःखापासून पळून जाऊ शकत नाही. एखाद्या व्यक्तीच्या बाह्य पेहरावावरून, चेहरेपट्टीवरून तुम्ही त्याचे काहीही अंदाज लावू शकत नाही, कारण त्याचे अंतरंग कसे आहे हे तुम्हाला त्याच्या संगतीत राहिल्यानंतरच कळणार आहे. लोकांना फक्त तुमचे चमकदार यश दिसते, पण त्यामागे केलेले कष्ट आणि संघर्ष त्यांना दिसत नाही. ते फक्त यश बघायलाच तयार असतात आणि म्हणूनच लोकांना चमकदार यश दाखवण्यासाठी संघर्षाच्या तयारीला लागा, कारण संघर्ष हा तुमचा एकट्याचाच असतो. जीवनामध्ये संघर्ष या शब्दाला महत्त्व नाही, तर संघर्ष करणाऱ्याला महत्त्व असतं.
आपला व्यवसाय कुठला का असेना त्याला लाजू नका, कारण काही केले तरी लोक नावेच ठेवत असतात. त्या लोकांना हसू द्या, चेष्टा करू द्यात, तुम्ही मात्र शांतपणे काम करून यशाने त्यांच्या चेष्टेला उत्तर द्या. जी व्यक्ती कधीही आपली नसते तिच्यावर हक्क दाखवू नका आणि जी आपल्याला समजून घेऊ शकत नाही तिला आपले कधीही दुःख सांगू नका. तुमच्या बॉडी लँग्वेजवरून तुम्ही काय शिकला आहात, शब्दांवरून तुमचे विचार करण्याची पातळी काय आहे आणि तुम्ही किती ज्ञानी आहात हे सर्व काही दिसून येते. त्यामुळे डिग्री म्हणजे हा एक फक्त कागदाचा तुकडाच आहे. लक्षात ठेवा, पैसा नसलेल्या माणसापेक्षा स्वप्न नसलेला माणूस जास्त गरीब असतो. शेवटची क्षणाला कामाला लागणे म्हणजे आपल्या पायावर आपणच कुऱ्हाड मारून घेणे. तुम्ही जर आधीच काम केलं तर त्या कामामध्ये येणाऱ्या संभाव्य अडचणी तुम्हाला अगोदरच सोडवता येतील. आयुष्यात या दोन लोकांना कधीच विसरू नका. एक तुमच्या चांगल्यासाठी रागवतात ते आणि दुसरे म्हणजे तुम्ही कितीही रागवले ना तर तुम्हाला कधीच एकटं सोडून जाणार नाहीत ते. ज्याचा स्वतःच्या निर्णयांवर विश्वास असतो त्याला जगातील कोणत्याही टीकाकाराची भीती वाटत नाही. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, विचार आणि पाणी दोन्ही नेहमी स्वच्छ असले पाहिजेत, कारण खराब पाणी तब्येत बिघडवतं आणि खराब विचार आयुष्य बिघडवतात. दिवा बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय देतील. झोप. झोप आली तर सगळं विसरायला लावते आणि नाही आली तर खूप काही आठवायला भाग पाडते. आयुष्यात तुमच्या सगळ्या अडचणी सोडवू शकेल अशी व्यक्ती शोधू नका, तर तुम्हाला कोणत्याही अडचणीत एकटे सोडणार नाही अशी व्यक्ती शोधा. मन आणि विचार जिथे जुळतात तिथेच नाती टिकतात. ओळख मोठ्या लोकांशी नाही, वेळेवर साथ देणाऱ्यांशी असली पाहिजे. पाठीमागे बोलणाऱ्या लोकांची एकच ओळख असते, हिंमत कमी, जळणं जास्त आणि अस्तित्व काहीच नाही. विचारांची ताकद तलवारीपेक्षा तीव्र असते, फक्त ती योग्य वेळी वापरावी लागते.
आयुष्यात पुढे कोण आहे किंवा आपल्या मागे कोण आहे हे महत्त्वाचे नाही. आयुष्यात खरोखर महत्त्वाचे म्हणजे आपल्यासोबत कोण आहे. जीवनाचे तीन नियम. रागामध्ये उत्तर देऊ नका, आनंदामध्ये आश्वासन देऊ नका, दुःखामध्ये निर्णय घेऊ नका. जेवढे सरळ वागताल तेवढे ठोकले जाताल. वाकड्या लोकांच्या कोणी नादी लागत नाही. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. आज जिथपर्यंत तुमची गरज असते ना तिथपर्यंतच तुम्हाला किंमत असते. तुमची गरज संपली की तुमची किंमत शून्य होते. आज माणूस माणसाला वस्तूसारखा वापरायला लागला आहे आणि महागड्या वस्तूवरती माणसासारखं प्रेम करताना दिसत आहे. हो, मी पाहिलंय, मी पाहिलंय भावनेचं दोर तुटत असताना आणि माणूस माणुसकीला पोरका होत असताना. हो, मी पाहिलेत माणसं पैशांसाठी भावनाविवश होत असताना आणि आपल्याच माणसांसाठी भावनाशून्य होऊन उपकाराची भाषा करत असताना. मी पाहिलेत माणसं माणुसकीचा गळा घोटत असताना. मी पाहिलेत माणसांच्या वस्तूमध्ये माणुसकीचे सांगाडे लटकत असताना. मी पाहिलेत माणसांचे खोटे मुखवटे माणुसकीच्या वेशीवर ऐनवेळी गळून पडताना. हे जर आपल्याला कळत असेल तर माणुसकीशिवाय पर्याय नाही हे लक्षात घ्या. संघर्ष हा आम्हाला वारसा म्हणून भेटला आहे, त्यामुळे रेटायचं हे आमच्या रक्तातच आहे. आपल्या ध्येयाकडे झेप घ्या, कारण तुमची निष्ठाच तुम्हाला राजा बनवते. आयुष्यात जोखीम पत्करा. जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हारलात तर मार्गदर्शन कराल. डिलीट. आयुष्यात डिलीट बटण नक्की ठेवा, कारण काही खोटी नाती, काही खोटी माणसं आणि काही चुकीच्या आठवणी ह्या डिलीट झाल्याच पाहिजेत. कोणी साथ नाही दिली म्हणून रडत बसायचं नसतं, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपलं अस्तित्व नव्याने निर्माण करायचं असतं. आपण फक्त आनंदात राहावे, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्णवेळ काम करत असतात. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परत येत नाही. असेच वेळेचेही आहे. एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा योग्य वापर करा. मोठेपणा कधी दाखवता आला नाही आणि साधेपणा कधी लपवता आला नाही, हीच आपली खरी ओळख आहे. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर माफ करा.
ज्या प्रवासाची निवड आपण स्वतः केली आहे, त्याचे चढउतार पण आपल्यालाच स्वीकारावे लागतील. परिस्थितीशी लढायला शिका, म्हणजे गुलामीची वेळ येत नाही. स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात ते तुम्हाला कधीच सोडणार नाहीत आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी ते तुमचे होणार नाहीत. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. मेहनत हीच अशी जादू आहे जी अशक्यलाही शक्य बनवते. धैर्य आणि प्रयत्न या दोन गोष्टी असतील तर यश दूर नाही. तू चालायला लागलास की वाट आपोआप तयार होते. धैर्य हेच खरं शस्त्र आहे आणि प्रयत्न हे त्याची धार आहे. अडचणी या थांबवायला नाही, घडवायला येतात. स्वप्न बघणं सोपं आहे, पण ती पूर्ण करण्याची हिंमत ठेवणं कठीण आहे. जग जिंकलं नाही तरी चालेल, स्वतःवरचा विश्वास गमावू नका. वेळ बदलते, पण मेहनतीचं महत्त्व कधीच बदलत नाही. तुमचं ध्येय जर खरं असेल तर अडथळेही तुमचं बळ वाढवतात. अपयश आले तरी घाबरू नका, ते फक्त यशाकडे नेणारं दार आहे. संघर्षाशिवाय यश मिळत नाही आणि यशाशिवाय संघर्ष वाया जात नाही. धैर्य ठेवा, वादळानंतरचं आकाश नेहमीच सुंदर असतं. जो प्रयत्न करतो तोच नशिबाचं नवं पान लिहितो. लोक काय म्हणतील याचं भान ठेवलं तर यश तुमच्याकडे कधीच पाहणार नाही. तुमचं लक्ष्य कितीही लांब असो, पण पाऊल दररोज टाका. वाट चुकलात तरी हरकत नाही, पण थांबलात तर सगळं संपतं. कठीण प्रसंग हे अडथळे नसतात, ते तुमच्या ताकदीची ओळख करून देतात. थांबायचे असेल तर फक्त लक्ष्य गाठल्यानंतरच थांबा. जग तुम्हाला ओळखेल, पण आधी तुम्ही स्वतःला ओळखा.
तर मंडळी, हे विचार तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की कळवा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन ऑल करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. श्री स्वामी समर्थ.